हातखंबा गावातील एलपीजी टँकरमधील उर्वरित गॅस ट्रान्सफर करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. हातखंबा गावातील एलपीजी टँकरमधील उर्वरित गॅस ट्रान्सफर करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात. तज्ज्ञ टीमच्या मार्गदर्शनाखाली केला जातोय गॅस ट्रान्सफर. गॅस ट्रान्सफर होईपर्यंत महामार्गावरील वाहतूक ठप्प, पर्यायी मार्गाने वाहतूक करण्याचं प्रशासनाचं आवाहन. क्रेनच्या साह्याने टँकर सरळ केला गेला. मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक सुरू होण्यासाठी आणखी तीन चार तास लागणार. जिल्हा प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न.
साडे दहाच्या दरम्यान अ, एक गॅसचा टँकर खाली गेला आणि स्थानिक नागरिक पळत पळत या ठिकाणी आले. आसपासच्या घरातील सर्व नागरिकांना आवाहन केलं की प्रथमतः घरातील सर्व लाईट्स बंद करा, गॅस जर सुरू असेल तर तो बंद करा. सर्व नागरिकांनी आपल्या घरातील लाईटी बंद केल्या. त्यानंतर गॅसचे जे काही कनेक्शन वगैरे सुरू असेल ते बंद केलं आणि आसपासच्या सुरक्षित घरामध्ये नागरिकांना जायला त्यांनी आवाहन केलं. त्यानुसार आसपासचे जे नागरिक आहेत त्या आसपासच्या घरामध्ये जाऊन थांबलेले आहेत.